30 मार्चपर्यंत लोकांना पैसे भरण्यासाठी मुभा मिळेल आणि याच्याबरोबरच जे घरपाळा भरत नाहीत, गेले कित्येक वर्ष भरत नाहीत, त्यांचा सुद्धा सर्वे करून त्यांच्यावरती घरपाळा बस. परंतु ज्यांच्यावरती 20-20 वर्ष घरपाळा लागूच झालेला नाही अशा लोकांच्यावरती बसणं गरजेचं आहे आणि तेच सेवा देत नाहीत म्हणून ओरडत असतात. आता घरपाळ्याच्या बाबतीमध्ये सवलत योजना आज संपते आहे. आमचं एक आयुक्तांना एक निवेदन होतं की ही अनेक महिनाभर तुम्ही वाढवा, जेणेकरून 31 मार्चपर्यंत लोकांना पैसे भरण्यासाठी मुभा मिळेल आणि याच्याबरोबरच जे घरपाळा भरत नाहीत, गेले कित्येक वर्ष भरत नाहीत, त्यांचा सुद्धा सर्वे करून त्यांच्यावरती घरपाळा बसवा. नाहीतर काय होते, 1,60,000 आपल्याकडं घरपाळा भरणारी लोक आहेत, याच्यामध्ये ज्यांची परिस्थिती नाजूक आहे त्यांचा राहतो, परंतु ज्यांच्यावरती 20-20 वर्ष घरपाळा लागूच झालेला नाही अशा लोकांच्यावरती बसणं गरजेचं आहे आणि तेच सेवा देत नाहीत म्हणून ओरडत असतात. त्यामुळं महापालिकेच्या उत्पन्नाच्या दृष्टीनं हे एक होणं गरजेचं आहे. महापालिकेच्या उद्यानांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. वाईट.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.